श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. पण गजाननाचं स्मरण करून बृहत जातक हे वरामेरांचं पुस्तक वाचित आहोत. चंद्रद्रेष्काणाचे विशेष पद आपण बघत आहोत. कल्याण रूप गुणा गुणगुणात्म सुहृद दृष्काने चंद्रोन्यगस्त दधीनाथ गुणम करोति व्यालोद्यतायुध चतुश्चरणांड जेषु तीक्ष्णोति हिंस्त्र गुरुतल्प रतो नश्च. वसंत तिलिका वृत्त आहे. कल्याण रूप गुण कल्याण रूप गुणमात्मसुरदृष्काणे चंद्रोन्यस्तदधीनाथ गुणं करोति व्यालोद्यतायुध चतुश्चरणाण्डजेषु तीक्ष्णोति हिंस्र गुरुतल्प परतो नटस्थ गुरुतल्परतोटनश्च. जर द्रेष्काण कुंडलीमध्ये चंद्रा चंद्र आपल्या द्रेष्कांमध्ये, स्वतःच्या मित्राच्या द्रेष्कांमध्ये किंवा उच्च द्रेष्कांमध्ये आला तर मनुष्य दुसऱ्याचे कल्याण करणारा, स्वतःचे कल्याण करणारा, गुण रूप आणि उत्तम अशा प्रकारचा असलेला आणि त्याची प्रत्येक कृती प्रशंसनीय असलेली, सुंदर असलेली अशी असती. गुण रूप या सर्वांनी तो संपन्न असतो, लोकांना हवाहवासा वाटतो आणि सर्वांना त्याच्या प्रत्येक कार्याचं कौतुक वाटतं. जर चंद्रमा आपल्या मित्राच्या द्रेष्कांमध्ये नसेल आणि शत्रू द्रेष्काणामध्ये किंवा समद्रेष्काणामध्ये असेल तर तो मनुष्य आपले अधिष्ठित द्रेष्काण स्वामीचे गुणाच्या समान त्याचे गुण दर्शवित असतो. जर तोच द्रेष्काण उद्यतायुध द्रेष्काण असेल तर तो मनुष्य तीक्ष्ण स्वभावाचा असतो. पशुद्रेष्काण असेल तर अत्यंत हिंसक असा असतो आणि पक्षी द्रेष्काण असेल तर गुरु पत्नीवर प्रेम करणारा असतो किंवा भ्रमणशील असतो. म्हणजे थोडक्यात आशय हा आहे की चंद्र ज्या ज्या द्रेष्काणामध्ये असेल त्या त्या द्रेष्काणाच्या वैशिष्ट्यानुसार त्या व्यक्तीचे रूप गुण विशेषणीय असतात. आपले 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 मित्र अधिमित्र हे द्रेष्काणामध्ये स्थित असतात. त्याच्यामध्ये जर चंद्र असेल तर तो मनुष्य प्रशस्त गुण रूप ज्ञान विद्या संपन्न असतो. आणि अन्य ग्रहांच्या दृष्टिकोनामध्ये असेल तर त्या त्या ग्रहाच्या स्वरूपानुसार चंद्र आपल्या व्यक्तिमत्वाची फल उकलीत जातो. असे समजा की व्यक्तीचा चंद्रमा मिथुन राशीच्या अकरा अंशावर आहे, म्हणजे तुला अर्थात शुक्राच्या द्रेष्काणामध्ये आहे. शुक्राचे गुण कामशक्ती, स्त्रियोचित कोमलता व भावुकता, मध्यम विप्राचरण, सामनीती, रजोगुण याची अधिकता, कफ वायूची अधिकता, घुंगराले म्हणजे असे अ कुरळे कुरळे केस आणि श्याम वर्ण म्हणजे मोहक असा वर्ण, सुंदर शरीर, लांब हात, उंच छाती, अधिक शौर्य, कांतिमत्व, थोडी स्थूलता इत्यादी. जर शुक्र चंद्रमाचा का तात्कालिक शत्रू असेल तर तो हे गुण साधारण मात्रामध्ये, तसेच सम असेल तर मध्यम मात्रामध्ये स्वतःच्या जवळ ठेवील. कर्केमध्ये दुसरा व तिसरा, वृश्चिकचा पहिला व दुसरा, तसेच मीनेचा अंतिम द्रेष्काण हे पाच द्रेष्काण सर्प द्रेष्काण आहेत. यांच्यामध्ये उत्पन्न झालेली व्यक्ती ती सरळ आक्रमक स्वभावाची जास्त असते. मिथुन व तुला जे मध्य द्रेष्काण, कुंभ व सिंह प्रथम द्रेष्काण हे चार द्रेष्काण पक्षी द्रेष्काण आहेत ज्याच्यामध्ये उत्पन्न व्यक्ती भ्रमणशील असते. मेष मेषेचा मेष धनुचा एक तीन, मिथुन मिथुनेचा द्वितीय तृतीय, मकर तुलाचा तृतीय, कन्या व कन्येचा द्वितीय, सिंहेचा दोन तीन हे अकरा द्रेष्काण उद्धतायुध संज्ञकाने परिपूर्ण आहेत. त्यांची शक्ती अतिहिंसक अशा प्रकारची दिसते. त्या द्रेष्काणामध्ये जी संज्ञा जातकाला प्राप्त होईल त्या संज्ञेनुसार तो आपले अंतर्गत वर्तन करीत असतो. मेषेचा द्वितीय, वृषभेचा दोन तीन, कर्केचा धनुचा प्रथम, सिंहेचा मध्य अंत, तुला वृश्चिकचा अंतिम चतुष्पाद द्रेष्काण याच्यामध्ये उत्पन्न झालेली व्यक्ती गुरुपत्नीशी संपर्क करते आणि ज परस्त्रीगामी होते. या द्रेष्काणाची संज्ञा च्या आधारावर बृहद्रेष्कांचा द्रेष्काणाध्याय अवलंबून आहे. चंद्र चंद्रमाची समानता हे कारण लग्नगत द्रेष्काणाचे सुद्धा जास्त उच्च फल देणारी आहे असे रुद्रभट्टाचे म्हणणे आहे. पूर्वोक्त देशेन लग्नद्रेष्काण फलमपि एवमिति द्रष्टव्यम. रुद्रभट्ट ज्या द्रेष्काणामध्ये दोन संज्ञा एकच वेळेला मिळतात तेथे दोन्ही प्रकाराचे द्रेष्काणाचे फलित मिश्र रूपाने पाहायला मिळते. भटोत्पलाने मकरचा प्रथम द्रेष्काण सुद्धा चतुष्पद संज्ञक मानलेला आहे, परंतु त्याच्यासाठी विषयामध्ये सर्वच सहमती नाही. चंद्रनवमांशाचे फल, चंद्रनवमांशाचे काय फल मिळते? ज्या द्रेष्काणामध्ये एकाच वेळेला दोन संज्ञा प्राप्त होतात त्यावेळेला मकरेचा प्रथम द्रेष्काण सुद्धा चतुष्पद द्रेष्काण बनतो. त्यासाठी या विषयामध्ये काही वेगळा अशा प्रकारचा निर्देश केलेला आहे. ज्या द्रेष्काणाची संज्ञा त्याच्या आधारावर बृहज्जातकाने द्रेष्काणाध्याय लिहिलेला आहे. लग्न चंद्रमा याची समानता या कारण लग्नगत द्रेष्काणाचा सुद्धा उच्च फल देणारी ठरते. मेष मेषेचा द्वितीय, वृषभेचा दोन तीन, कर्केचा धनुचा प्रथम, सिंहेचा शेवटचा, मध्य आणि अंत तुला राशीचा अंतिम चतुष्पद देशकान आहे, ज्याच्यामध्ये उत्पन्न व्यक्ती ही परस्त्रीगामी असते. या द्रेष्काणामध्ये संज्ञाच्या आधारावर बृहत जातकाने द्रेष्काणाध्याय लिहिलेला आहे. आता चंद्रनवमांशाचे फल. स्तेनो भोक्ता पंडिताध्ययो नरेंद्र क्लिब्बः शूरो विष्टकृतदास वृत्ती पापो हिंस्त्रोभिश्च वर्गोत्तमांशे.
श्वेशा शेषाशीषा राशिवद ग्रह द्वादशांकी. जर लग्न किंवा चंद्र मेष नवमांशामध्ये असतील तर मनुष्य चोर असतो, वृषभ नवमांशामध्ये भोगी असतो, मिथुन नवमांशामध्ये पंडित, कर्क नवमांशामध्ये धनवान, सिंह नवमांशामध्ये राजा, कन्या नवमांशामध्ये नपुसक, तुला नवमांशामध्ये शूरवीर, वृश्चिक नवमांशामध्ये भारवाहक, धनु नवमांशामध्ये दास स्वभाव, मकर नवमांशामध्ये पापी, कुंभ नवमांशामध्ये हिंस्त्रक, मीन नवमांशामध्ये निडर असा तो असतो. जर वरील नवमांश वर्गोत्तमा असेल, वर्गोत्तम अधिपती वर्गोत्तम अधिपती जो असेल त्याच्या स्वभावानुसार तो फल देण्याला प्रवृत्त होतो. जर उक्त नवमांश वर्गोत्तम असेल आणि वर्गोत्तम ग्रहांच्या मार्गदर्शनानुसार तो आपल्या फलिताची दिवाळी करतो. मेष धनु मेष धनुचा पहिला आणि तिसरा, मिथुनेचा दुसरा आणि तिसरा, मकरेचा सातवा, मकरेचा आणि तुळा राशीचा तृतीय, कन्येचा द्वितीय, सिंहेचा दुसरा आणि तिसरा, हे अकरा द्रेष्काण उद्धता युध संज्ञक आहेत. यांच्यामध्ये झाली जन्माला आलेली व्यक्ती अत्यंत हिंस्त्रक होते. जर आता चंद्र नवमांशाचे फल काय आहे ते बघूया. चंद्र नवमांशाचे फल बघत असतानाच मनुष्य चोर, वृषभ नवमांशामध्ये भोगी, मिथुन नवमांशामध्ये पंडित, कर्क नवमांशामध्ये धनी, सिंह नवमांशामध्ये भारवाहक, धनु नवमांशामध्ये कन्यामध्ये नवमांश नपुसक, तुलेमध्ये नवमांश शूरवीर, वृश्चिक नवमांशापासून भारवाहक, धनु नवमांशापासून दास स्वभाव, मकर नवमांशापासून पापी, कुंभ नवमांशामध्ये हिंसक, मीन नवमांशामध्ये तो निडर होतो. जर उक्त नवमांश वर्गोत्तम असतील तर पूर्ववत वर्ग वर्गांचा तो अधिपती होतो. अर्थात वर्गोत्तम मेष नवमांशापासून चोराचा राजा मुखिया, वृषभ वर्गोत्तम असेल तर भोगीचा ईश्वर, मिथुन वर्गोत्तम असेल तर पंडितामध्ये पंडित, कर्क वर्गोत्तम असेल तर धनी लोकांना लोकांमध्ये सर्वात धनी, सिंह नवमांश सिंह वर्गोत्तम मध्ये असेल तर राजाचा राजा, कन्या नवमांशामध्ये असेल तर हिजड हिजडांचा राजा, तुला नवमांशामध्ये असेल तर शूरांचा राजा, वृश्चिक नवमांशामध्ये असेल तर भारवाहक मुखिया, धनुवर्गोत्तम दासाचे स्वामी, वर्गोत्तम दासाचे स्वामी. तर अशा प्रकारे शूर वृश्चिक वर्गोत्तम असेल तर तो भारवाहक म्हणजे मुखिया ठरतो आणि धनुवर्गोत्तमामध्ये दास दासी स्वामी, मकर वर्गोत्तम मध्ये पापी मुखिया आणि कुंभ वर्गोत्तम मध्ये हिंसकामध्ये हिंसक, मीन वर्गोत्तमामध्ये निडर, अशा प्रकारचा व्यक्तीचा इतिहास चंद्रनवमांशामध्ये आहे. चंद्रमाची द्वादश राशी तिचे फल पूर्वोक्त चंद्र राशी फलाच्या समानच असते. अर्थात जो जे फळ मेषादी राशीचे चंद्रमा आहे तोच तेच फळ मेषादी द्वादश अंशागत चंद्रमाचे असेल. भटोत्पलाने उक्त नवमांश फल नवमा लग्न नवमांशासहित सांगितलेले आहे, परंतु रुद्रभट्टाने चंद्र नवमांशाचे फल फक्त मानलेले आहे. मेषादिनवासांस्थिते चंद्रेस्तेन दयो भवंती. मंगळ व शनीचे त्रिशांशाचे फल. जयाद्वितो बलविभूषण सत्वयुक्ता तेजोतिसाहसयुतश्च कुजस्वभागे रोगी मृतस्वयुवक्तिर्विषयोर्न दारो दुःखी परिच्छदयितो मलिनोर्कपुत्रे. जर मंगळ त्रिशांश कुंडलीमध्ये आपल्या राशीमध्ये असेल तर मनुष्य स्त्री सुखयुक्त बल आभूषणयुक्त तेज अतिसाहस यांनी युक्त तो असतो. जर शनी आपल्या त्रिशांशामध्ये असेल तर मनुष्य रोगी, मृत स्त्री असणारा, विषम अर्थात फुटक्या स्वभावाचा. जर भाग या शब्दाचा अर्थ त्रिशांश श्लोक एकूण अशा वेगवेगळ्या नवमांशामध्ये तो वेगवेगळी फल देईल. चंद्राची द्वादशांश राशीचे फळ पूर्वोक्त चंद्र राशी फलाच्या प्रमाणेच असते. मेषादी राशीमध्ये चंद्रमा आहे तर त्याप्रमाणेच त्याचे द्वादशांशागत फल समजायला हवे. मेषादीन नवमांश स्थिते चंद्रेस्तेनादयो भवंती. मंगळ व शनीचा त्रिकोणांश फळ, मंगळ आणि शनीच्या त्रिकोण कुंडलीमध्ये मनुष्य स्त्री सुखाने युक्त, बल आभूषण सत्व तेज अतिसाहसाने युक्त असा असतो. जर शनी आपल्या त्रिशांशामध्ये असेल तर तो मनुष्य मृत स्त्रीवाला विषय. गुरु व बुध त्रिशांशाचे फल, जर बुध बृहस्पती त्रिशांशामध्ये असतील तर मनुष्य धन यश सुख संपत्तीने युक्त, तेजस्वी, पूजनीय, निरोगी, परिश्रमी, भोगी असा होतो. जर बुध आपल्या त्रिशांशामध्ये स्थित असेल तर मन, बुद्धी, कलाकुशलता, कपटी, काव्यकुशल, विषादामध्ये कुशल, शास्त्राचे अर्थ जाणणारा एवं साहसी अशा प्रकारचा असतो. शुक्राच्या त्रिशांशाचे फल बघत असताना जर शुक्र आपल्या त्रिशांशामध्ये स्थित असेल तर तो मनुष्य बहुत पुत्र, बहुत आरोग्य, पत्नी, धन यांनी युक्त असतो. तसा तिखे स्वभावाचा असतो, सुंदर शरीरवाला असतो, अतिचंचल इंद्रियांचा असतो. जर सूर्य मंगळाच्या त्रिशांशामध्ये असेल तर शूरवीर चंद्रमा हो तो स्तब्ध अर्थात धीरे कार्य करने वाला. यदि सूर्य शनीच्या त्रिशांशामध्ये असेल तर विषम अर्थात रुखा कठोर चंद्रमा तो हिंसक स्वभावाला होत आहे. जर गुरुच्या त्रिशांशामध्ये असेल तर सूर्य सद्गुणी, चंद्रमा पेक्षा धनी. बुध त्रिशांशामध्ये सूर्य असेल तर तो सुखी, चंद्रमा असेल तर बुद्धिमान असतो. जर शुक्राच्या त्रिशांशामध्ये सूर्य असेल तर सुंदर शरीरवाला, सुंदर चेहऱ्याचा असा मनुष्य असतो. तर आज आपला हा अध्याय पूर्ण झालेला आहे आणि उद्या आपण प्रकीर्णाध्याय बघणार आहोत.
धन्यवाद वेदचक्षुला, धन्यवाद सर्व श्रोतीगण, श्रोतृगण. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.